नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी I T C प्रतिनिधी ऋषभ चिखले आज आलो आहे संजूबा भुसारी यांच्या शेतात. यांच्या शेतामध्ये आल्यावर आपल्या निदर्शनास आले की तूर पिकाला खूप मोठ्या प्रमाणात बुरशीची लागण झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बार गळ झालेला आपल्याला दिसत आहे. आपल्याला जर या बाराला लवकरात लवकर गडीपासून थांबवायचे असेल तर आजच थायफेनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू डब्ल्यू प्रति दहा लिटर पाण्यात पंधरा ग्रॅम मिसळून फवारणी करावी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच I T C Mars apps download करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.